वारीचे भारुड. जिजा चल ग लवकरी, जिजा चल ग लवकरी, पंढरीला निघाले वारकरी, पंढरीला निघाले वारकरी. जिजा चल ग लवकरी, जिजा चल ग लवकरी, पंढरीला निघाले वारकरी, पंढरीला निघाले वारकरी. हो हो हो. अग जिजा घे ग माझा टाळ, अग जिजा घे ग माझा टाळ, चल जाऊ पंढरीला कोणाचे मुलबाळ, चल जाऊ पंढरीला कोणाचे मुलबाळ. अहो वेळ नाही हो कारभारी, अहो वेळ नाही हो कारभारी, संसाराचा राडा कोण सांभाळी, संसाराचा राडा कोण सांभाळी. जिजा चल ग लवकरी, जिजा चल ग लवकरी, पंढरीला निघाले वारकरी, पंढरीला निघाले वारकरी. हो हो हो. अग जिजा घे ग माझा विणा, अग जिजा घे ग माझा विणा, चल पंढरीला कोणाच्या लेकी सुना, चल पंढरीला कोणाच्या लेकी सुना. अहो वेळ नाही हो कारभारी, अहो वेळ नाही हो कारभारी, संसाराचा राडा कोण सांभाळी, संसाराचा राडा कोण सांभाळी. जिजा चल ग लवकरी, जिजा चल ग लवकरी, पंढरीला निघाले वारकरी, पंढरीला निघाले वारकरी. हो हो हो. अग जिजा चल ग माझ्या बरोबर, अग जिजा चल ग माझ्या बरोबर, चल पंढरीला कोणाचे घरदार, चल पंढरीला कोणाचे घरदार. अहो वेळ नाही हो कारभारी, अहो वेळ नाही हो कारभारी, संसाराचा राडा कोण सांभाळी, संसाराचा राडा कोण सांभाळी. जिजा चल ग लवकरी, जिजा चल ग लवकरी, पंढरीला निघाले वारकरी, पंढरीला निघाले वारकरी. हो हो हो.
एका जनार्दनी तुका म्हणे चार लोका, एका जनार्दनी तुका म्हणे चार लोका, हरिनाम गाता गाता जाऊ मोक्षपदा, हरिनाम गाता गाता जाऊ मोक्षपदा. अहो वेळ नाही हो कारभारी, अहो वेळ नाही हो कारभारी, संसाराचा राडा कोण सांभाळी, संसाराचा राडा कोण सांभाळी. जिजा चल ग लवकरी, जिजा चल ग लवकरी, पंढरीला निघाले वारकरी, पंढरीला निघाले वारकरी. जिजा चल ग लवकरी, जिजा चल ग लवकरी, पंढरीला निघाले वारकरी, पंढरीला निघाले वारकरी. हो हो हो.